सर नमस्कार, कबीर शेख बोलतोय Indian Times News.
जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र बोला.
हां सर, काल मुंबई येथे मातोश्रीवर तुमची पक्षप्रमुख उद्धव साहेबांसोबत बैठक झाली.
हां
ते पक्षफोडी झाली नंतर, म्हणजे हकालपट्टी झाली नंतर जे पद जे खाली होते ते पद आपल्याला मिळालं असं माहिती पडली आम्हाला.
हां हां
तर सर, आता आपलं काय म्हणजे कसं आपण बघणार साहेब, आता आपण जिल्हा प्रमुख झाल्यात अशी चर्चा सध्या सोलापूरमध्ये.
मी सुरुवातीपासूनच मातोश्रीची आणि उद्धव ठाकरे साहेबांची एकनिष्ठ आहे. मी विद्यार्थी दशेपासून काम करतोय शिवसेनेत.
हां हां.
आजपर्यंत मी युवा प्रमुख, उपशहर प्रमुख, उपजिल्हा प्रमुख अक्कलकोट, उपजिल्हा प्रमुख सो दक्षिण सोलापूर असे विविध पदं पक्षाने मला दिलेले आहेत आणि पक्षाला प्रामाणिकपणे आणि निष्ठेनं न्याय द्यायचं काम मी केलेलं आहे.
हं. हां. हां. हां.
इथून पुढं आज सामन्यामधूनच डिक्लेअर झालेलं आहे.
हां. हां.
मग त्याच्यामुळं इथून पुढं सुद्धा पक्षवाढीसाठी पक्षातील जे काही आता येणाऱ्या महापालिका आहेत, जिल्हा परिषद आहेत, पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, पक्षाचं
हं. हं. हं.
जे उमेदवार असतील त्यांचं प्रामाणिकपणे काम करून जास्तीत जास्त शिवसेनेचे उमेदवार कसे निवडून येतील या दृष्टिकोनातून प्रयत्न करू.
हं. हं. हां. तर सर, असं एकंदरीत चर्चा होती सध्या दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये की अमर पाटील शिंदे गटात गेल्यानंतर जे शाखा होते शिवसेना ठाकरे गटाचे तेही कमी झाल्याचे असं माहिती पडत आहे आता सध्या. तर त्याबाबत आपला काय म्हणणं आहे सर?
नाही, जागा पिगा काय कमी झालेल्या नाहीत. शिवसेना ही मुळात बाळासाहेबांनी जे निर्माण केलेली शिवसेना आणि शिवसैनिक आहेत ते कुठेही गेले नाहीत.
हं.
ते मातोश्रीचे आहेत, ते उद्धव साहेबांबरोबरच आहेत.
हां, नाही सर, एकंदरीत अशी चर्चा होती त्यामुळे आपल्याला हे प्रश्न विचारलो. आणखीन सर, हे जे सोलापूरचे जे पदाधिकारी आहेत हे तुमच्या सर्वांमध्ये म्हणजे बैठक झाली त्यानंतर जिल्हा प्रमुख पद आपल्याला भेटलंय का साहेब?
नाही नाही सगळ्यात महत्त्वाचं जिल्हा प्रमुख पद हे उद्धव साहेब आणि सामन्यामधून डिक्लेअर होत असतंय.
हं. हं.
मग सगळं पक्षामध्ये काम केलेले निष्ठावान हे सगळं बघूनच कुठलेही पद देताना त्याचं काय निकष आहेत त्या पद्धतीनं ते डिक्लेअर करतात.
हं. हं, हं, हं.
आजच मी पण सामन्यातनं वाचलो की माझं नाव आलेलं आहे.
हं, हं, हं. हं. मग साहेब, अ, अ, मातोश्रीवर पाऊण तास बैठक चालली, मीटिंग चालली, तर त्याबाबत काय मीटिंगमध्ये काय उद्धव साहेब बोलले, म्हणजे काय आपलं पक्षासाठी आपण करणार ते पण थोडक्यात सर जरा बोललात तर बरं होईल साहेब.
मग त्याच्यामुळे मातोश्री येथे आपल्या सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची बैठक उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली झाली.
हां हां.
त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं की येणाऱ्या नगरपालिका किंवा विधानसभेमध्ये पक्षाची का ताकद कशा पद्धतीने वाढवता येईल, त्याचबरोबर आज उद्धव साहेबांना आज जे बाहेरचे लोक आता जे आपल्याकडे निघून गेले ते लोक त्रास देतात त्यांना कसं करता येईल आणि पक्षाचे जे ध्येय धोरणे आहेत ते आजपर्यंत उद्धव साहेबांचं जे कार्य आहे ते सगळ्यापर्यंत पोहोचून पक्ष कडं कसं वाढवता येईल त्यासाठी उद्धव साहेबांनी एक मोलाचं मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे.
हं. हं, हं, हं. हां, हां. हां, हां, हां. हं. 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 हां, हां, हां. मग सर सोलापूरचे जे अ, पदाधिकारी होते ते सर्वच म्हणजे त्या मीटिंगमध्ये होते का साहेब?
हा, सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण अक्कलकोट आणि सगळं मध्य उत्तरचे पदाधिकारी बऱ्यापैकी पदाधिकारी सगळे होते. दक्षिणचे तर सर्व पदाधिकारी होते.
हां, हां, हां. ओके सर, चालेल. आपण Indian Times News चॅनलमध्ये वेळ दिलात सर, खूप खूप धन्यवाद आहे आपला.
Thank you thank you.
आणखीन सर आपण जिल्हाप्रमुख झालात तर त्याबाबत अभिनंदन सर तुम्हाला. इंडियन टाइम न्यूज चॅनलतर्फे आम्ही अभिनंदन करतो सर तुमचं.
धन्यवाद धन्यवाद. Thank you thank you thank you thank you.
Okay sir, धन्यवाद Sir.
Okay okay धन्यवाद.
Indian Times News.